आज आपण शिकणार आहात ऑफसेट फॉर्म्युला. हा थोडा कॉम्प्लिकेटेड म्हणजेच कठीण फॉर्म्युला आहे, परंतु तो आपण सोप्या भाषेत समजावून घेणार आहोत. चला तर हा कशा प्रकारे उपयोगात येतो आणि आम्ही त्याचा उपयोग कसा करणार आहोत ते एक्सेलमध्ये पाहू. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. माझ्याकडे इथे एक्सेलमध्ये हा डाटा आहे. पहा, हा डाटा याच्यात मंथ आहेत, जानेवारी ते डिसेंबर असे मंथ आहेत. काही सेल्समन्स आहेत, त्यांनी सेल केलेला हा डाटा आहे प्रत्येक महिन्यातला. आणि याच्यासाठी आपण ऑफसेट फॉर्म्युला वापरणार आहोत. आपल्याला जो रिझल्ट मिळवायचा आहे त्यासाठी ऑफसेट फॉर्म्युला वापरणार आहोत. इथे हे पाहणार आहोत की हा जो निलेश आहे, निलेशने मागील 6 महिन्यात किती सेल केला आहे त्या सर्व सेलची टोटल करून पाहिजे आहे. यासाठी इथे ऑफसेट फॉर्म्युलाचा वापर करूया. हा ऑफसेट फॉर्म्युला आपल्याला नवीन आहे आणि तो फॉर्म्युला आपल्याला समजून घेतला पाहिजे. तर त्यासाठी आपण इथे equal to sign equal to केलं, नंतर ऑफसेट टाईप केलं, ऑफसेट आलं, टॅबने पुढे गेलो. आता इथे पहा, सिंटॅक्समध्ये काय विचारलं जातं, रेफरन्स विचारला जातो आपल्याला. या डाटामधील कुठल्याही सेलचा रेफरन्स तुम्ही देऊ शकता. हा पूर्ण जो डाटा आहे त्याच्यातला कुठल्याही सेलचा तुम्ही रेफरन्स देऊ शकता. इथे मी ऑगस्ट ह्या सेलचा रेफरन्स देणार आहे. तर हा ऑगस्टचा रेफरन्स दिला. इथे आलं पहा A9, August हा A9 मध्ये आहे, तर त्याचा रेफरन्स आलेला आहे आणि कॉमा दिला. आता पुढे काय विचारलं जाते, रोज असं विचारलं जाते. बहुतेक लोक इथे कन्फ्यूज होतात. इथे आता जी रो सिलेक्ट केली आहे ती आहे A9, पण ऑफसेट फॉर्म्युला या रोला 0 समज. लक्षात घ्या मुद्दा, हा जो सेल सिलेक्ट केला हा ज्या रो मध्ये आहे त्या रोला A9 म्हटलं जातं, पण इथं ऑफसेट फॉर्म्युला मात्र त्याला 0 समजतो. का? तर त्यांनी रेफरन्स म्हणून हा सेल घेतलाय आणि रेफरन्स म्हणून घेतलेला सेलला 0 समजलं जाईल. तसंच A10ला 1 समजलं जाईल, A11ला 2 समजलं जाईल, तसंच पुढे. आणि जर ह्या ऑगस्टची जी A9 sale आहे त्याच्या मागे म्हणजे वरती जर दिला तुम्ही तर -1 असं समजलं जाईल. म्हणजे A8ला -1, A7ला -2 असं समजलं जाईल. थोडक्यात रेफरन्सच्या खाली जे ज्या रो येतील त्याला 1 2 3 नी गणलं जाईल. फ्रंटच्या वरती ज्या रो असतील त्याला -1 -2 -3 असे गणलं जाईल. हा फॉर्म्युला मांडत असताना ह्या रोमध्येच पुढे सरकणार आहे, रो बदलणार नाही. म्हणून इथे रोला काय देणार आहे मी, 0 देणार. ओके, 0 दिला आणि कॉमा दिला. कॉमा दिल्यानंतर आपला फॉर्म्युला पुढे सरकला. पुढचा आर्ग्युमेंट आहे कॉलम. तर ह्या कोणत्या कॉलमपासून कोणत्या कॉलमपर्यंतच्या डेटाची बेरीज करू इच्छिता असं विचारलं जातं. इथं ॲव्हरेज पण काढू शकता त्याचं, तुम्ही काउंट पण करू शकता. रोच्या बाबतीत पाहिलं, रोच्या बाबतीत काय पाहिलं आपण, ऑगस्ट हा रेफरन्स सेल घेतल्यानंतर A9 हा रेफरन्स सेल घेतल्यानंतर त्याच्या खाली 1 2 3 असं मोजलं गेलं आणि त्याच्यावरती -1 -2 -3 मोजलं. तसंच आपण आता कॉलमच्या बाबतीत देखील पाहणार आहोत. आता कॉलमच्या बाबतीत इथं ऑगस्ट हा आमचा कॉलम जो आहे तो 0 आहे. ऑगस्ट हा कॉलम 0 आहे. या कॉलमच्या लेफ्टला, ऑगस्टच्या लेफ्टला जर गेला तर तुम्ही -1 -2 -3 असं मोजणार आणि त्याच्या राईटला जर गेला तर 1 2 3 4 असं मोजणार आहे कॉलमच्या बाबतीत. म्हणजे कॉलमच्या बाबतीत लेफ्ट राईट असं मोजणार आणि रोच्या बाबतीत टॉप आणि बॉटम असं मोजलं जाणार, वरती आणि खाली. तर आता आपण कॉलम पाहत आहोत. तर आपला कॉलम आपल्याला बदलायचा नाहीये, पण हा जर 0 कॉलम असेल तर हा आपला 1 झाला, म्हणूनच इथे 1 मानणार. आणि आता आपण इथे ब्रॅकेट क्लोज करणार, ब्रॅकेट क्लोज केले, एंटर मारलं तर हे पहा आपला ह्या 1 नंबर कॉलममध्ये जी व्हॅल्यू होती ती दाखवली. 0 रो मधून 1 नंबर कॉलममध्ये जी व्हॅल्यू आहे ती इथे दाखवली. आता तुम्हाला इथे विशेष असं काही वाटणार नाही किंवा हा ऑफसेट फॉर्म्युला फार काही करतोय असंही आपल्याला वाटणार नाही. तर पुढे थोडं जाऊया आपण. आता या फॉर्म्युलामध्ये अजून आर्ग्युमेंट आहेत पहा. इथे आपण परत क्लिक करूया. आपण कॉलमपर्यंत मांडले. त्या फॉर्म्युल्यामध्ये अजून आर्ग्युमेंट आहेत, हाईट आणि विड्थ असे आहे, उंची आणि रुंदी असे अजून दोन आर्ग्युमेंट आहेत. पण जर आपल्याला एवढाच फॉर्म्युला मांडायचा असेल, आपल्याला हे 1 नंबर कॉलममधलीच माहिती हवी असेल तर हा एवढाच पुरेसा आहे. म्हणून हे हे दोन्ही आर्ग्युमेंट आपण इग्नोर केली तरी चालू शकतात, कारण हाईट आणि विड्थ हे दोन आर्ग्युमेंट जी आहेत ती इतर फॉर्म्युल्याबरोबर वापरली जातात. आता आपल्या प्रश्नाकडे वळूया. मागील 6 महिन्याचा डेटा काढणे. मागील 6 महिन्याचा डेटा काढायचा असेल तर हा फॉर्म्युला आता आपल्याला रिवाइज करावा लागेल. हे ब्रॅकेट काढलं, आता आपल्याला इथे कॉमा दिला, कॉमा दिल्यानंतर आपण हाईटकडे वळूया. आता 45 सेल हा एक समजला जाईल. जेव्हा हाईट आणि विड्थ याचा विचार होतो तेव्हा नंबर 1 पासून सुरुवात होते. नंबर 1 पासून सुरुवात. इथे पण कन्फ्युजन होऊ शकतं. मी अगोदरच सांगितले होते हा कॉम्प्लिकेटेड फॉर्म्युला आहे. आता आम्हाला मागील 6 महिन्याचा डाटा सम करायचा आहे, म्हणजे 45चे वर मोजले जाईल. मागील 6 महिन्याचा डाटा 45चे वर मोजले जाईल. त्यासाठी आपल्याला -6 प्रेस करायचं आहे. इथे आपण -6 लावणार, कॉमा दिले. आता आपण विड्थकडे वळलो. विड्थ आता हा विचारतोय आपल्याला लेफ्टला जायचंय की राईटला जायचंय असं विचारतो. आम्ही याच कॉलममध्ये राहू इच्छितो म्हणून एक टाईप करायचं आहे आता, कारण हा एक हाईट आणि विड्थच्या हिशोबाने विचार केला तर हा एक कॉलम आहे आणि आपण इथे एक टाईप करणार आहोत. आणि आता ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर मारूया. आपल्याला इथे मागील 6 महिन्याची इथे टोटल पाहिजे, पण ते मागील 6 महिन्याचा डाटा दिला, पण तो कसा दिला? मागील 6 महिने म्हणजे इथून मोजले त्यांनी, इथून तो प्रत्येक महिन्याचा डाटा त्यांनी इथे दिलेला आहे. आपल्याला असं तर नको. मग ह्या इथे परत डबल क्लिक केलं. मगाशी सांगितले की हाईट आणि विड्थ जेव्हा आपण वापर करणार आहोत तेव्हा त्याच्याबरोबर इतर फॉर्म्युला वापरावा लागणार आहे. आता आपल्याला सम करायचे असेल तर इथे आपण कर्सर आणूया इक्वल टू साईनच्या नंतर आणि इथे सम हे फंक्शन वापरूया. सम आलेले आहे, टॅबने पुढे गेलो, सम हे फंक्शन वापरलं आणि इकडे क्लोजिंग ब्रॅकेट दिलं आणि एंटर. हे पहा इथे सम आली आपण. तर अशी ही मागील 6 महिन्याची सम आपण काढली. ऑफसेट फॉर्म्युला अशा प्रकारे काम करतो. जेव्हा या ऑफसेट बरोबर दुसरा फॉर्म्युला वापराल, ही हाईट आणि रो म्हणजेच -6 ही हाईट झाली आणि रो ही 1 झाली, अशा वेळी तुम्ही वापरू शकता. म्हणजे केव्हा वापरू शकता तर जेव्हा तुम्हाला मागील 6 महिन्याचा किंवा पुढील 6 महिन्याचा डाटा मिळवायचा आहे तेव्हा रेफरन्स सेलच्या नंतर तेव्हा आपल्याला हा ऑफसेट फॉर्म्युला वापरावा लागतो. तर या ठिकाणी आपण आता सम काढलेली आहे, आपण ॲव्हरेज पण काढू शकतो, मीन पण काढू शकतो, काउंट पण करू शकतो ह्या ऑफसेट फॉर्म्युला बरोबर वापरून. अजूनही या फॉर्म्युलाचा उपयोग आपण पाहिलाच नाही, फक्त प्राथमिक माहिती समजावून घेतलेली आहे. म्हणून या सिरीजमधील दुसरा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका, कारण या फॉर्म्युलाचा प्रत्यक्ष उपयोग कशासाठी केला जातो आणि कसा केला जातो हे आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ इथे संपवतोय. पुढील व्हिडिओसाठी धन्यवाद.